एकतीस वर्षीय तरुणाचे चोवीस वर्षीय विवाहितेसोबत प्रेमसंबंध जुळले. दोघांमध्ये भेटीगाठी वाढल्या. दरम्यान शुक्रवार रात्री घरी कुणी नसल्याने प्रियकराने प्रेयसीला घरी बोलावले, मात्र तिने नकार दिला. यावेळी तरुणाने प्रेयसीला व्हिडिओ कॉल करत गळफास लावून आत्महत्या केली. या प्रकरणी तरुणाच्या भावाने दिलेल्या तक्रारीवरून वेदांतनगर पोलीस ठाण्यामध्ये महिलेविरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आकाश प्रल्हाद दांडगे वय एकतीस असे गळफास लावून आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी अधिक माहिती अशी की आकाश याचे त्याच्या गल्लीत राहणाऱ्या चोवीस वर्षीय महिलेशी प्रेमसंबंध होते. महिलेला पती व तीन मुले आहेत. दोघांचे नियमित फोनवर बोलणे होत असे. शुक्रवारी आकाशच्या घरातील सदस्य बाहेर गेले होते. यावेळी आकाश हा प्रेयसीसोबत व्हॉट्सअपवर चॅटिंग करीत होता. त्याने संबंधित महिलेला घरी येण्यास सांगितले, मात्र तिने येण्यास नकार दिला. आकाशने तू आली नाहीस तर मी आत्महत्या करतो अशी धमकी दिली. महिलेने येण्यास नकार दिला. दरम्यान रात्री अडीच वाजताच्या सुमारास आकाश दांडगे याने महिलेला व्हिडिओ कॉल करत राहत्या घरात पत्र्याच्या छताला असलेल्या लाकडी बल्लीला साडीच्या साहाय्याने गळफास घेत आत्महत्या केली. सकाळी ही घटना कुटुंबियांच्या निदर्शनास आल्यानंतर त्याला तातडीने घाटी रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. या प्रकरणी आकाश याला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी महिलेविरुद्ध वेदांतनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक सुपे पुढील तपास करीत आहेत.